आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा येथे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करताना विविध प्रकारचे उपक्रम घेण्यात आले. पहा, प्रभात फेरीने तर सुरुवात झाली. प्रभात फेरीमुळे वातावरण निर्मिती झाली आणि सर्व ग्रामस्थ बघता बघता गोळा झाले. शाळेच्या प्रांगणामध्ये सुशोभित आणि उत्साहवर्धक वातावरणामध्ये सर्वांच्या उपस्थितीमध्ये ध्वजवंदन घेण्यात आले. इथे याच प्रांगणामध्ये राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, ध्वजगीत गायन झाल्यानंतर विद्यार्थ्यांची भाषणं, त्याचप्रमाणे सर्वांच्या उपस्थितीमध्ये तंबाखूमुक्त प्रतिज्ञा या प्रकारचे विविध उपक्रम घेण्यात आले.
ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील तसेच उपस्थित सर्व मान्यवर ग्रामस्थ आणि महिला मंडळ, विद्यार्थी यांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. या लोकशाही राष्ट्राची आन बान आणि शान असलेला आपला तिरंगा, आपला राष्ट्रध्वज आज अभिमानाने फडकवूयात.
आता पाहू ध्वजारोहणानंतरचे झालेले उपक्रम.
जर्दा, खर्रा तसेच विडी, सिगारेट, हुक्का, सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
रांगोळी स्पर्धेनंतर हस्तकला वस्तूचे प्रदर्शन घेण्यात आले.